तर जुन्नर तालुक्याच्या पश्चिम आदिवासी पट्ट्यामध्ये सुरू असलेल्या पावसामुळे जुन्नर तालुक्यातील वडज धरण ओव्हरफ्लो झालंय. वडज धरणातून मीना नदीमध्ये 6000 क्युसेकने पाणी सोडण्यात आलंय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सचिन तोडकर यांनी, पाहुयात.
सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे जुन्नर तालुक्यातील वडज धरण ओव्हरफ्लो झालंय. आपण या ठिकाणी पाहू शकताय, हे वडज धरण 1.25 TMC क्षमतेचं असणारं हे धरण पूर्ण क्षमतेने भरलंय आणि खबरदारीचा उपाय म्हणून कुकडी प्रकल्पाने या धरणातील पाणी 6000 क्युसेक्सने मीना नदी पात्रात सोडलंय. खरं तर वडज धरणावरती जुन्नर तालुका असेल, आंबेगाव तालुका असेल, यातील शेकडो हेक्टर जमीन ही ओलिताखाली येत असते. हे धरण भरल्यामुळे कुठेतरी जुन्नर तालुक्यातील आणि आंबेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. वर्षभराचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. खरं तर अजूनही या भागामध्ये पाऊस सुरू आहे, त्यामुळे धरणाच्या पाण्यात वाढ होत आहे आणि खबरदारीचा उपाय म्हणून धरणातून 6000 क्युसेक्सने सध्या मीना नदी पात्रामध्ये पाणी सोडण्यात येते. पावसाचा जोर जर वाढला तर ह्या पाण्याच्या विसर्गामध्ये वाढ करण्यात येणार असल्यामुळे धरणाच्या प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. Sachin Todkar, न्यूज 18 लोकमत, वडज, पुणे.